नागझरी गावातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी आलेल्या वाई तालुक्यातील सरपंचांना सरपंच परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले यांनी गावाचा विकास कसा करावा याचे मार्गदर्शन केले. याबरोबरच गावातील सत्ता कायम ठेवण्यासाठी विकास कामाबरोबरच दिवंगत अभिनेते निळू फुले यांचे सर्व चित्रपट पहा आणि त्यातील चांगल्या डावांचा अभ्यास करावा असे आवाहनही केले.
माझं नाव विजय परीट. मी सध्या गट विकास अधिकारी म्हणून वाई पंचायत समिती, जिल्हा सातारा इथं कार्यरत आहे. आज आम्ही नागझरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक फील्ड व्हिजिट आयोजित केलेलं आहे. सर्व सरपंच, 99 ग्रामपंचायतीचे सरपंच आणि तिथले ग्रामपंचायत अधिकारी हे आमच्यासोबत आहेत. तसं आमचा काही स्टाफसुद्धा आहे. या सर्वांना आम्ही हे दाखवण्यासाठी आलो की पाण्याविषयी जर काम केलं तर गावाची समृद्धी कशी येते आणि त्यासाठी काय काय करावं लागतं, कुठल्या कुठल्या प्रकारचे उपचार गावात करावे लागतात, जेणेकरून पाण्यानं समृद्ध, जलसमृद्ध असं गाव बनेल. की जी एक थीम आहे आपल्या गाव विकास आराखड्यातली एक थीम आहे महत्त्वाची आणि त्यातून गाव विकासाचा जो पाया आहे पाणी, जलसमृद्धता, तो साधण्यासाठी आपण ह्या गावामध्ये भेट देऊ, जेणेकरून आमचे मित्र जितेंद्र भोसले, सरपंच परिषदेचे अध्यक्ष, हे या सर्वांसाठी मार्गदर्शन आपल्याला करत आहेत. आणि या माध्यमातून आम्ही एक प्रेरणा घेऊन जाणार आहोत की आपली आपली गावं कशी पाण्यानं समृद्ध करायची, ही प्रेरणा घेऊन इथले सरपंच जातील आणि आपलं आपलं गाव पाण्यानं समृद्ध करतील आणि गाव विकासाचा एक चांगला पॅटर्न आपण वाई तालुक्यामध्ये राबवू शकू, यासाठी आपली ही व्हिजिट आहे आणि ती सुफळ संपूर्ण होईल याबद्दल विश्वास वाटतो.
हो सर.
संघर्षातून नेतृत्व तयार होतं. तुमच्या मागे संघर्ष नसला तर तुम्ही काय करणार नाही, तुम्हाला काय कोणी विचारणार नाही, तुमच्या ध्यानात येणार नाही. विरोधक हा 100% गावात असला पाहिजे, तो जास्त विरोधक असला पाहिजे, त्यानं तुम्हाला त्रास दिला पाहिजे. त्यानं त्रास दिला तर तुम्ही तेवढे तयार होता. भट्टीतनं गाडगं गाडगं जसं भाजून निघतं तसं तुम्ही भाजून एक नेतृत्व तयार होतं आणि ते नेतृत्व या ठिकाणी कामाच्या रूपानं मग उभं राहतं आणि काम केल्याशिवाय त्या नेतृत्वाला पर्याय नसतो आणि त्यामुळे आमचं गाव या ठिकाणी सदन झालेलं आहे.
माझी ग्रामपंचायतीची 6 पंचवार्षिक सत्ता कायम आहे. गावचा विकास केल्याशिवाय पुन्हा पुन्हा सत्ता येत नाही, परंतु ती सत्ता नुसत्या विकासावरती टिकून राहत नाही, तर कायम सत्तेत राहायचं असेल आणि सत्ता टिकवायची असेल, राजकारणात पूर्ववत राहायचं असेल तर अभिनेते निळूभाऊ फुले यांचे सर्व पिक्चर बघितल्याशिवाय सत्ता कायमस्वरूपी राहत नाही. यासाठी त्यांच्या सर्व डावांचा अभ्यास करणं सरपंचाने शिकलं पाहिजे. साखळी सिमेंट बंधाऱ्याची महाराष्ट्रात निर्मिती नागझरीतनं झाली. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते साहेब आणि मी ही संकल्पना त्यांना मांडली. त्यांनी प्रत्येक गावात जी सिमेंट बंधारे झाली ते साखळी सिमेंट बंधारे, पृथ्वी बंधारे त्याला म्हणाय, इथनं सुरुवात झाली आणि त्यात मी म्हणजे माझा बी हात धुवून घेतला चांगला.
आणि त्यात ह्या बंधारा जो बांधला, बंधारा हे ह्याचा फायदा, बंधारा कुठं बांधायचा असतो ती सांगतो. आता इथं तुम्हाला पुलावनं दिसतंय बघा, दोन वडं आलेत आणि दोन वड्याच्या बरोबर मध्यवर्ती ठिकाणी संगमाव बांधलाय. त्यामुळे काय झालंय, इथं दोन बंधारा बांधायला लागला असतं, ती एका बंधाऱ्यातच भरली. म्हणजे 50 लाख रुपयाचे बंधारा आहे, पण 50 लाखात दोन वडं तुंबलं, त्यामुळं हे 1 कोटीचं काम 50 लाखातच झालं. आणि हे कशातनं घेतलं जातं सिमेंट बंधारा, तर जलसंधारण एक विभाग आहे आपला सातारला, जलसंधारण विभाग लिहून घ्या तुम्ही.
नीट आहे का जलसंधारण विभागातनं? हां,
जलसंधारण विभागातनं जे मोठे बंधारे असतात, म्हणजे ज्याची एस्टिमेट कॉस्ट 25 लाखापासून 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटीपर्यंत असते, ते जलसंधारणामधनं होते. सगळ्यांनी विहिरीतलं आत वाकून बघा, पाणी बघितलं नसलं तर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
जरा पुढे पुढे.
बरं, ही जवळपास 10 वर्ष झाले ही आमचा प्रोजेक्ट चालू आहे. मी तो साहेब हा क्लोरीन डोझर महाराष्ट्र शासनाने दिला, हा क्लोरीन डोझर सगळ्या ग्रामपंचायत करा म्हणून, परंतु त्यांनी काय केलं, ती दुसरं कुठलं तरी वेगळं आणलं, ते मीठ टाकून ते काय योग्य नाही. हे क्लोरीन आहे, इथं टाक्या आहेत आणि वेंचूर जुडल्या, मोटर ऑटोमॅटिक चालू होती. मोटर ऑटोमॅटिक चालू झालं की ती क्लोरीन आणि पाणी तळाला जातं विहिरीच्या. त्याचा फायदा असा आहे की 100% निर्जंतुक पाणी होतं. पाणी तुम्ही बघितलं ताकागत विहिरीत पाणी दिसते, 70 फूट पाणी खोल आहे विहिरीतलं, तळातली सुई दिसते, आत्ता जाऊन बघा तुम्ही, म्हणजे इतकं सुंदर आहे. कोरोना सगळ्या महाराष्ट्राला आला, पण आमच्या गावात एक बी पेशंट गावला नाही कोरोना. का गावला नाही? त्याचं ही पाणी आहे, कारण घशावाटे कोरोना घसा तोच आजार होता ना, आणि पाणी पिल्यामुळं अजिबातच कोरोनाचा पेशंट आमच्यात गावला नाही. आणि दुसरा विषय, हीच पाणी आम्ही वापरायला सगळं वापरतो ना, त्यामुळं गटरनं हीच पाणी वाहतं, त्यामुळे मच्छर अजिबात होत नाही गटरमध्ये. म्हणजे याचा इतका मोठा रिझल्ट आहे त्याचा. आणि फक्त 2 लाख रुपयाचा प्रोजेक्ट आहे, जास्त खर्च नाही काय नाही, पण 100% तुमच्या आबर ह्याच्यापासून पाण्यातनं जे होणारे आजार आहेत, पोटाचे विकार, मग मुतखडा असेल, डिसेंट्री, सगळं जे आजार होते तुमच्या पोटात, ते सगळं आजार टिशलमुळे होते. टिशल वाईट नाही, पण टिशलची जी टाकायची प्रक्रिया आहे ती काय आहे, ते तसंच टाकते, त्याला निवळी करून टाकायचे, पण विहिरीत तसंच टाकल्यामुळं ते जे चुना आहे ते पाईपलाईन सडते असेल. पण म्हणून आम्ही क्लोरीनचा शोध घेतला आणि ठाण्याची कंपनी आहे, अतिशय सुंदर चाललंय. आमचं पहिलं 65,000 रुपये जात होतं टिशलला वर्षाला, आता 40,000 बघतं. ती टाक्यात 4 घ्यायला लागते, 10,000 रुपयाला टाक्या 4 घ्यायला लागते.
हा, म्हणजे वर्षाला 4 टाके.
पण हे संपलं ना तर गावातला येडा माणूस, गुर राखणारी माणसं सुद्धा येऊन म्हणते, सरपंच ती पाण्याचं बघा संपलं बसलं. त्याचा एवढा मोठा रिझल्ट आहे. आणि हे सगळ्या ग्रामपंचायतीला झालं तर 100% आजार, आता सध्या सुद्धा गाव आजारमुक्त आहे. इथं कोणाला डिसेंट्री ना दिसतच नाही. तुम्ही कुठला प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथं जे जुना आजार आहे ज्यांना कोणाला तेवढेच आजारी माणसं दवाखान्यात, नाही तर दवाखाना हे विषय जवळपास नाही. मग हे जे सत्य ते सत्य. ते आडवी चर दिसते बघा, ते पायथ्याला असं आडवं मारलेलं दिसतंय, पुन्हा ह्या ही समोर बघा आडवं दिसते, काळं दिसते, पायथ्याला एकदम खाली डोंगर संपला की पायथ्याला दिसते ती. बघा ह्या डोंगराला सुरू केली, इथे ह्या पुस्तक ह्या घाटात सुरू केली आणि ह्या पवनचक्कीपाशी बंद झाली. ह्या इथे अशी 10 किलोमीटर चालली बघा.
पूर्ण गावाला
पूर्णपणे 10 फूट खोल आहे, 7 फूट रुंद आहे आणि 10 किलोमीटर लांब आहे. अशी इथनं दिसते, इथनं ह्यो मध्य आहे डीप सीसीटी. त्याला आम्ही डीप सीसीटी म्हणतात. डीप सीसीटी किती 3 फूट खोल असते, पण ही आम्ही काय केलं, नवीन पॅटर्न केला. ह्याला काय म्हणायचं तुम्हाला सांगतो, वन संरक्षण चर.
पुनर्संघ चांदवडी तालुक्यातील चांदवडी गावातील एक उपसरपंच म्हणून रामदास शिंदे बोलतोय की आम्ही नागझरी गावामध्ये आलो आज. गटविकास अधिकारी पडेल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी पोचलो. आम्ही इथे येऊन भोसले साहेबांनी, सरपंच भोसले साहेबांनी आम्हाला माहिती दिली. इथे येऊन आलो तर आम्ही त्यांच्या पाण्याच्या विहिरीजवळ आलो आहे आता नागझरीमध्ये. तिथे येऊन आम्ही सोलरच्या बाबतीत आम्ही तिथे येऊन माहिती घेतली. त्यांचा तो नेट मेटरिंगचा सुद्धा विषय आम्ही त्यांनी सांगितला आम्हाला. आणि वॉटर काय ते आता आपण बोलतो फ्लोरिंग मशीनचा सुद्धा विषय आत्ता त्यांनी सांगितला की कशा पद्धतीनं आमच्या इथं पाणी स्वच्छ होतं आणि गावाला स्वच्छ पाणी आमच्या गावाला कसं मिळतं हे सुद्धा माहिती आम्हाला यांनी दिली. त्यातने आम्ही इथं मार्गदर्शन घेतले यांच्याकडून. आम्ही आमच्या गावामध्ये जाऊन हे आम्ही सगळ्या योजना राबवणार आहेत एवढं बोलून मी.
नमस्कार, माझं नाव अश्विनी एकनाथ सुतार, मी वैगावची सरपंच आहे. इथे नागझरी गावामध्ये प्रथम आम्हाला सर्व सरपंचांना एकत्रित पहिल्यांदा आमची वाई तालुक्यातनं अशी टीम एखाद्या गावाला भेट देण्यासाठी आले. त्यासाठी आमचे BDO साहेब असतील किंवा विस्तार अधिकारी, सगळे आमच्या अधिकाऱ्यांचे मी पहिल्यांदा आभार मानते. इथे आल्यानंतर नागझरी गावचे जे सरपंच आहेत त्यांच्याशी त्यांचं बोलणं आणि त्यांनी गावामध्ये अशा विविध योजना ज्या राबवलेल्या आहेत त्या ऐकून एक नवी उमेद आम्हाला मिळालेली आहे. आणि त्यांनी राबवलेली योजना आम्ही आता प्रत्यक्ष बघितल्या. त्यांनी जे क्लोरीन मशीनचं जे वापर करून विहिरीमध्ये हे पाणी इतकं स्वच्छ केलेलं आम्ही प्रत्यक्ष बघितलं. खूप स्वच्छ पाणी आहे. असा प्रोजेक्ट आम्ही आमच्या गावामध्ये राबवण्याचा प्रयत्न करतो आणि खूप छान वाटलं. त्यांनी ज्या योजना सांगितल्या त्या प्रत्यक्ष इथं आम्हाला पाहायला मिळाल्या.
बंधाऱ्याचा.